चला आता मुलींचे 7 राऊंड झालेले आहेत आणि आपण आता त्यांचे 1200 मीटरचे 5 रिपिटेशन घेतले आणि आता लगेच आपण गोळा फेकणार त्यांचे. व बघा गोळ्याची प्रॅक्टिस. चला झालं का मुले? एका पायावरती करायचे, त्यामुळे पुढे नेक्स्ट. चला जबरदस्त. आता नेक्स्ट नंतर पहिलाच गोळा आउट ऑफ. चला जबरदस्त. नेक्स्ट कोण फेकतोय? क्या बात आहे, जबरदस्त. आउट ऑफ राहणार तुम्हाला सांगतो, प्रॅक्टिस असो किंवा नसो पण जातो. चला नेक्स्ट.
किती शिवडी तर
ज्यांचा गोळा त्या तिथपर्यंत पडू लागलाय त्यांनी काही टेन्शन घेऊ नका. बाकीच्या मुलींना डबल फेकायचा जरा द्या चान्स थोडंसं. बाकीच्या मुलींना गरज फेकायची गरज नाही, होऊन जाणार. क्या बात आहे, जबरदस्त. जागेवरून आउट ऑफ. नेक्स्ट.
निघून
आणि ज्याचा आउट ऑफ नाही ते थांबा, कारण काय होतं बाकीच्या मुली घाबरता मग तुम्हाला. चला घाबरतात ना त्या, तिचे आउट ऑफ जात आता तिथे जात नाही. आता अशा मुलींना थांबायची इथं. अरे बस बस बस, इथे जात नाही म्हणे ना आता. तिच्या वडिलाचा फोन आलता मला.
लय भारी फिरवते. स्टेप लय भारी.
कसं फेकती गोळा? हा अरे चला नेक्स्ट. अजून कोण आहे इथं?
एकच नंबर.
अरे वा जबरदस्त. म्हणजे 50% पेक्षा जास्त मुलींचे गोळा आउट ऑफ जायला लागले. वा अजून कोण आहे?
तिच्यासोबत आली ती.
तुझा तर जिथे जातो त्याने फेका पटापट पटापट.
तशीच
क्या बात आहे, जबरदस्त. गोळा पकडून पहिलाच गोळा आपला आउट ऑफच्या पुढे गेला पाहिजे अशी तयारी ठेवायची. एकच गोळा फेकायचा, साईड लावायचे. 50 गोळा फेकून काही फायदा नाही, पूर्ण ताकद लावायची.
वापस थोडस कमी पडलेलं आहे, वर फेक आणि समोर बघ ना, समोर बघ, थोडस मागं घे आणि तिकडून स्पीड ना आले की डायरेक्ट असं गोळा वर गेला पाहिजे.
ठेव काय यांचा झाला दाबून ठेवू ना.
क्या बात आहे, मस्त. इथे ठेवल्यानंतर आपण हा गोळा असं मोजून वापस घ्यायचा. इथे घेतल्यानंतर काय करायचंय, हा गोळा आपल्या हातामध्ये वेट यायला नाही पाहिजे म्हणून आपण काय करायचं, त्याला असं हवेमध्ये ठेवायचं, म्हणजे वेट नसेल असं करायचं, असं घ्यायचं. आणि इथून जेवून आपण असं पुढे जाणार आहे, म्हणजे आपण मोजूनच घेतलेले पहिले, तिथं फॉल व्हायचं काय घाबरायचंच नाही. घेतल्यानंतर एक कानाच्या लेवल हा पूर्ण श्वास घ्यायचा आणि 1 2 3 4 आणि हे हा हे फेकताना आणि पूर्ण बॉडी जॉईंट ह्या पायावर, हाता गोळा इथं आणि समोर बघायचंय, समोर असं गोळा आणि याला हा असं घ्यायचं. 100% होतं आपल्याला. चला.